Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, गुढीपाडवा जवळ येतोय, तर गुढीसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे साखरेची गाठी. ही साखरेची गाठी बाजारात तर मिळती, परंतु ती जी ज्या पद्धतीने बनवल्या जाती तर स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही आणि तीच गाठी आपण घरी पूजेलाही आणतो, लहान मुलांनाही खायला देतो. म्हणून कधी अशी गाठी आपण घरच्या घरी बनवली तर स्वच्छताही पाळली जाती, ती खाण्यासही योग्य राहती आणि बनवण्याचा आनंदही एक वेगळाच असतो. तर तेच आज आपण बघणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे. एक वाटी साखर मी इथं घेतली आहे आणि एका वाटीमध्ये मी थोडं पाणी घेतलं आहे आणि त्यात काय करायचं आपल्याला, जो आपला धागा असतो जाड, आपण गोधडीला जो वापरतो किंवा एखाद्या पुड्याला वगैरे आपल्याला बांधून येतो, तशा पद्धतीचा धागा आपल्याला इथं घ्यायचा आहे. त्याला मी थोड्या वेळ भिजत घालणार आहे, नंतर स्वच्छ धुवूनही घ्यायचं आहे. आता हे झालं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरी जे आप्पे पात्र असतं ते घ्यायचं आहे. आता साखरेची गाठी बनवतोय, आपल्याकडे त्याचे मोल्ड्स किंवा जे साचे असतात तर ते नसतातच. प्रत्येक घरात आप्पे पात्र असतं, म्हणून आपण आज यातच साखरेची आपली गाठी बनवणार आहे. तर मी इथं काय केलं आहे, अगदी थोडंसं साजूक तूप घेतलं आहे, म्हणजे एक दोन थेंबच, आणि तेवढंच तूप आपल्याला जेवढ्या साच्यांमध्ये गाठी बनवायची तर त्याला ते आपण लावून घेणार आहोत. अगदी थोडंसं. हा, आणि फक्त इथं तेल वापरू नका, म्हणजे ती खातानी एवढी काही खूप छान लागणार नाही, म्हणून इथं तुपाचाच वापर करा. अगदी हलकंसं असं तूप लावून घ्यायचं. आता हा जो धागा आहे त्याला मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि डबल लेअरमध्ये आपल्याला तो घ्यायचा आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस गाठी बनवू तर तो तुटणार नाही. आणि थोडासा एक्स्ट्रा साईडला ठेवून, म्हणजे आपल्याला जेव्हा गुढीला हे बांधायचं असेल तर धागा लागेल, त्यामुळं एक्स्ट्रा धागा सोडून त्यानंतर आपले जेवढे आप्पे पात्राचे जे कप्पे आहेत, खाचे आहेत, तर त्यामध्ये हा धागा असा लावून घ्यायचा आणि बरोबर असा जिथं खोलगट भाग आहे तर तिथं तो दाबून लावायचा, म्हणजे तो आपण ज्यावेळेस गाठी बनवू तर गाठीला व्यवस्थित राहिला जाईल, पॅक बसेल. तर ही तयारी आपल्याला सगळी आधीच करायची, जो आपण पाक बनवणार त्याच्या आधी. तर इथं एक मी पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपली एक वाटी साखर घालायची आणि साखर भिजेल एवढंच पाणी आपल्याला यात घालायचं आहे. खूप जास्त किंवा खूप कमी पाणी घालू नका, फक्त साखर भिजेल एवढंसं पाणी घाला आणि त्यानंतर याला हलवत राहा. फक्त सुरुवातीला तुम्ही थोडासा गॅस वाढवला, म्हणजे साखर वितळेपर्यंत गॅस वाढवला तरी चालेल, परंतु नंतर ज्यावेळेस पूर्ण साखर मेल्ट झाली की मग आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तर इथं मी पहिल्यांदा सगळी साखर अशी वितळून घेते.
आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या जो पाक आहे त्याला छान उकळी येते, तर त्यावेळेस आपल्या गॅसची फ्लेम ही कमी करायची. आणि हो, पाक करताना अजिबात घाई करू नका, कारण सगळं आपली ही जी गाठीची प्रोसेस ही सगळी ही पाकावरती डिपेंड आहे. पाक जर चुकला तर गाठी आपली बनू शकणार नाही. तर इथं आपण छान अशी पाकाला उकळी काढून घेऊयात. एक आठ मिनटं झाले तर आता चेक करू की आपल्याला हवा तसा पाक झाला की नाही. एका वाटीत पाणी घेतलं आहे आणि आपल्याला इथं कडक असा गोळीबंद पाक हवा आहे की त्याची अशी छान कडक गोळी बनली पाहिजे. परंतु इथं पाक आहे ना थोडासा पाण्यात मेल्ट होतोय, गोळी बनत नाहीत, म्हणून आपण याला एक दोन ते तीन मिनटं आणखीन शिजवून घेऊयात, म्हणजे आपला परफेक्ट पाक आपल्याला मिळेल. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आणि आता मी परत एक तीन मिनटं पाक शिजवल्यानंतर आता आपण आपण पुन्हा यात थोडासा पाक टाकून घेऊ आणि बघूयात. तर ह्याची व्यवस्थित गोळी बनतीये, म्हणजे अशी हातात उचलली तर त्याची गोळी बनती आणि कडक बनतीये. तर या स्टेजवरती आपला हा पाक तयार झाला आहे असं आपण समजू शकतो. आता बाहेरची जी गाठी असती ती कशी बघा तुम्ही, खुसखुशीत असती, त्याला होल असतात, पांढरी शुभ्र असती. तर तशीच गाठी आपल्याला घरी बनवण्यासाठी एक ट्रिक इथं सांगते. आपण यात थोडासा एक चिमूटभर इनो वापरणार आहोत. यामुळं काय होतं असं ती जी गाठीच्या ज्या वड्या असतात एकदम खुसखुशीत जाळीदार तयार होतात. नुसतं पाकाच्या केल्या तर तुम्ही त्या कडक अशा पडतील आणि खाताना मुलांनाही आवडणार नाही. त्यामुळं अगदी चिमूटभर यात इनो घालायचा, पण अगदी शेवटी. आणि आता झाल्या झाल्या अजिबात वेळ न घालवता आपल्याला या अप्पे पात्रामध्ये हा पाक घालून घ्यायचा आहे, कारण फॅन चालू असतो किंवा हवा लागली हा लगेच पाक घट्ट होऊन जातो आणि मग आपली गाठीला पुन्हा आपल्याला हे करावं लागतं. त्यामुळं खूप फास्ट ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची. आता पाक घालून झाल्यानंतर आपण याला पंधरा मिनटं असंच ठेवणार आहोत. काही फ्रीज वगैरेमध्ये ठेवायची गरज नाही, असं नॉर्मल बाहेरच तुम्ही याला ठेवू शकता. आणि खूप सुंदर अशी घरातल्याच कमी साहित्यात ही गाठी तयार होती. आता आपण आधी तूप लावलं होतं म्हणून आपल्याला काढायला काही एवढा प्रॉब्लेम जाणार नाही. आणि दुसरं म्हणजे नॉनस्टिकचं भांडं आहे त्यामुळं ते इझिली जाईल. फक्त काय करायचं, अंगठ्याच्या ह्याने त्याला थोडंसं एक साईडने प्रेस करायचं आणि आपोआप याच्या ह्या ज्या गाठ्या आहेत त्या सुटून येतात. तुम्ही व्हिडिओत बघू शकता. आणि आता इथं आपली ही छान अशी गाठी तयार झाली आहे. तर अगदीच कुठंच काही तुटली नाही किंवा काही नाही. फक्त काय एक काळजी घ्यायची. आता आपण याला तूप लावलं होतं, तर ही गाठी आपण जेव्हा गुढीला लावू तेव्हा एखाद वेळेस आपली कोरी साडी असती किंवा जे नवीन वस्त्र असतं तर त्याला तुपाचे डाग पडू नये म्हणून काय करायचं, एक टिश्यू पेपर घ्यायचा आणि पूर्ण ह्या ज्या गाठीला खालच्या साईडनी जेवढा तुपाचे काही समजा डाग असेल किंवा थोडंसं लेअर असेल तर ती आपल्याला टिश्यू पेपरनी पुसून काढून घ्यायची आहे. म्हणजे की आपल्या कधी वस्त्राला वगैरे याचा तुपाचा काही डाग वगैरे लागणार नाही. अगदी साफ वगैरे होती ही, म्हणून आपण छान ही आपल्या गुढीला लावू शकतो. आणि हो, गुढीसाठी जे लागणारी साडी असती किंवा वस्त्र असतं तर त्याचाही व्हिडिओ मैत्रिणींनो आपल्या चॅनलवरती आहे, तर तो एकदा जरूर बघा. आणि या गुढीपाडव्याला तुम्ही त्या प्रकारे खूप साधी सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे तसं वस्त्र बनवू शकता. आणि तुम्ही पाहू शकता इथं छान आपल्या गुढीला अशा छान होल्स आले, खुसखुशीत अशा याच्या पाकळ्या झाल्यात. तर या गुढीपाडव्याला अशी गाठी नक्की बनवा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.